तर केंद्र सरकारनं बोलावलेली सर्वपक्षीय बैठक ही दीड तासानंतर संपलेली आहे आणि बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच उपस्थित नव्हते आणि त्यामुळे काँग्रेसनं यावर नाराजी व्यक्त केली. आपण पाहतोय ऑपरेशन सिंदूर संदर्भात माहिती देण्यासाठी सर्वपक्षीय बैठक जी सरकारनं बोलावली होती, या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच हजर नव्हते आणि त्यामुळे काँग्रेसनं या संदर्भात नाराजी व्यक्त केली. आपण पाहतोय दिल्लीत केंद्र सरकारनं ही महत्त्वाची बैठक आयोजित केली होती. तसंच ऑपरेशन सिंदूर संदर्भात माहिती देण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती.
लास्ट टाइम भी हाजिर नहीं थे, इस बार भी नहीं है। ठीक है, ये उनकी मंशा है कि वो समझते हैं पार्लियामेंट के ऊपर है वो, तो ठीक है, जब वक्त आएगा पूछेंगे, लेकिन अब संकट की घड़ी है, इसमें कोई हम किसी को क्रिटिसाइज नहीं करना चाहते। लास्ट टाइम भी।
तर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत फोन लाईनवरून चंद्रकांत पाटील आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, काय सांगाल या सगळ्याबद्दल? खरं तर ही बैठक सरकारनं बोलवली खरी, सगळे सगळ्या राजकीय पक्षांचे लोक सुद्धा इथे आले, मात्र पंतप्रधानच इथे उपस्थित नव्हते. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय ही सर्वपक्षीय बैठक जी आयोजित करण्यात आली होती केंद्र सरकारतर्फे, एक दुसऱ्या महत्त्वाच्या बैठकीमुळे पंतप्रधान त्याला उपस्थित राहू शकले नाहीत.
आपण पाहतोय पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं आणि याच संदर्भात माहिती देण्यासाठी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपस्थिती लावली नाही. अजित डोवाल यांच्या संदर्भात यांच्यासोबत होत असलेल्या बैठकीमुळे ते इथं हजर राहू शकले नाहीत आणि दीड तासानंतर आता ही सर्वपक्षीय बैठक संपलेली आहे. मात्र पंतप्रधानांच्या अनुपस्थितीमुळे, गैरहजेरीमुळे विरोधी पक्षांनी काहीशी नाराजी व्यक्त केली. तर आपण पाहतोय ही बैठक जी दिल्लीत आयोजित करण्यात आली होती, सर्वपक्षीय बैठक, ही बैठक आता अखेर दीड तासानंतर संपलेली आहे. तर या बैठकीला सगळ्याच राजकीय पक्षांचे नेते हजर होते.